शुभ संध्याकाळ. संध्याकाळनंतरचा havaman andaj आपण बघतोय. मध्यरात्रीला पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. यामध्ये शेगाव, अमरावती, नागपूरचा काही परिसर या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. वाशिम, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, वाघाळा, चंद्रपूरचा काही परिसर या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. अहमदनगरचा परिसर, लातूरचा परिसर, बिदर, अकलूज, सोलापूर या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सातारा, सांगली, रत्नागिरीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. पुण्याचा काही परिसर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. मुंबईच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. चंद्रपूरचा परिसर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. सविस्तर बघूया आता. अहमदपूर, छत्रपती संभाजीनगरच्या परिसरामध्ये, जालन्याच्या परिसरात, पैठण, वैजापूरचा काही परिसर या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. पैठण, गंगापूर, अंबड, जालना या ठिकाणी, छत्रपती संभाजीनगर, देऊळगाव राजा या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सिल्लोड, माहोरा, चिखली, बुलढाणा, मोटाळा, खामगाव, अकोला, मलकापूरचा काही परिसर, दर्यापूर, मूर्तिजापूर, अकोला, अमरावती या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. कारंजा, नेर, दारव्हा, मंगरुळपीर, वाशिम, दिग्रस या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. पुसद, रिसोड, लोणार, देऊळगाव राजा, दिग्रस या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. त्यानंतर पांढरकवड्याच्या काही परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर सेलूच्या काही परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर दिसतोय या परिसरात जिंतूरचा काही परिसर, सेलू, परतूर या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. हा पाऊस मध्यरात्रीला मोठ्या प्रमाणात असणार आहे. त्यानंतर जिंतूर, परतूर, सेलू या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. परभणी, पूर्णा, नांदेड, वाघाळा, बसमत, गंगाखेड, परळी, अहमदपूर, कंधार, मुखेड या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. लातूर, औसा, निलंगा, शिरूर, अनंतपाल, उदगीर, औरंडा, भालकी या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. नारायणखेड या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे.